नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की जे अतिवृष्टी, जे पूर परिस्थितीमुळे बाधित झालेले जे शेतकरी होते त्यांना आता शासनाच्या मदतीच्या प्रतीक्षेत असलेले शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. रब्बी हंगामासाठी दिलं जाणार हेक्टरी 10,000 रुपयाचे निविष्ट अनुदान हे याच्यासाठी मे, जून, जुलै आणि ऑगस्ट कालावधीमध्ये बाधित झालेले जे शेतकरी आहेत त्यांना अद्यापही मदतीची प्रतीक्षा होती, ज्यांची मंजूर झालेली नव्हती, अशा शेतकऱ्यांचे नवीन काढण्यात आलेले GR या संदर्भातील अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. की आपण पाहिलं होतं की 10,000 रुपये रब्बीच्या अनुदानाच्या संदर्भातील राज्य शासनाच्या माध्यमातून अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे पूर्णतः बाधित झालेले शेतकरी आहे त्यांना तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी 10,000 रुपये प्रति हेक्टर निविष्ट अनुदान द्यायला मंजुरी देण्यात आलेली आहे. यांच्यासाठी 3,000 हेक्टरापर्यंत मर्यादेपेक्षा असलेले जे 3 म्हणजेच की जाणारे या संदर्भातील प्रति शेतकरी जास्तीत जास्त 30,000 रुपयापर्यंत हे अनुदान द्यायला मंजुरी देण्यात आलेली आहे. या संदर्भातील वेळोवेळी जे आहे म्हणजेच की फार्मर ID, आधार संलग्न बँक पासबुक ही अशी जमा केली जाणार आहे. अखेर ही अद्यापही वाटप करण्यात आलेली नव्हती. पोर्टलच्या माध्यमातून ही प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. शासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री असतील, कृषी मंत्री असतील, मदत पुनर्वसन मंत्री असतील, प्रत्येक मंत्री महोदयाच्या दिवाळीतच शेतकऱ्यांना ही मदत वितरण करण्यासाठी या संदर्भातील दिली जाणार आहे. याच पार्श्वभूमीमध्ये असलेल्या जे सर्व काही यांच्यामध्ये फार्मर ID हाच महत्त्वपूर्ण अशी असणार आहे की फार्मर IDच्या माध्यमातून डायरेक्टली शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यांमध्ये ही 10,000 रुपये प्रति हेक्टरची जी काही रक्कम आहे ती आता क्रेडिट केली जाणार आहे. ही म्हणजेच की आता सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजेच की फार्मर IDशी लिंक असलेल्या, आधारशी लिंक असलेल्या बँक खात्यांमध्ये ही हेक्टर 10,000 रुपयाचं अनुदान हे क्रेडिट केलं जाणार आहे. तशा आशा करूया की दिवाळीचा जो पहिला दिवस आहे म्हणजेच की आता जो सोमवार येणार, सोमवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये हे 10,000चं निविष्ट अनुदान क्रेडिट केलं जाणार आहे. म्हणजेच की मे, जून, जुलैचं हे कालावधीमध्ये जे पूर परिस्थितीमुळे बाधित झालेले शेतकरी होते त्यांना हे यापूर्वी पाहिलं होतं की 2215 कोटी रुपयाचा, त्यानंतर 490 कोटीचा हा GR यांच्यानंतर आता 1356 कोटी रुपयाचा हा मदत आहे. तर जुलै 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये जे बाधित झालेले शेतकरी होते त्यांना हा येणार आहे. म्हणजेच की आता कोकण विभागातील ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग 4 जिल्ह्यातील 939 शेतकऱ्यांना 21 लाख रुपये, नागपूर विभागातील गोंदिया आणि चंद्रपूर या 2 जिल्ह्यांमधील म्हणजेच की 15,345 शेतकऱ्यांसाठी 11 कोटी 94 लाख रुपयासाठी फळ पीक विमा शेतकऱ्यांसाठी मोठ्या प्रमाणात पात्र असलेल्या चंद्रपूर जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगर असेल की जिल्ह्यांमध्ये जुलै आणि ऑगस्ट 2025 जे काही प्रस्ताव आहे त्यांना 23 म्हणजे 2386 शेतकऱ्यांना 1 कोटी 18 लाख म्हणजेच की 7,000 रुपये अशी एकूण राज्यातील 18,710 शेतकऱ्यांसाठी 13,33,79,000 रुपयाचा रक्कम ही मंजूर करण्यात आलेली आहे. तर 2025 ते ऑगस्ट 2025, मे 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये बाधित झालेल्या शेतकऱ्यांना म्हणजेच की आता सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड सर्व जिल्ह्यांना 70 शेतकरी पात्र करण्यात आलेले. यांच्यामध्ये त्यांना 3,22,000 रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. पुणे विभागातील जे जे सांगली आहे 266 शेतकऱ्यांना आता 15,68,000 रुपये. नागपूर विभागातील वर्धा आणि नागपूर झालं, चंद्रपूर आणि विभागातील एकूण 679 शेतकऱ्यांना 1 कोटी 36 लाख रुपये. तर संभाजीनगरमध्ये बीड, लातूर, नांदेड, धाराशिव जिल्ह्यातील 1652 शेतकऱ्यांना 23 कोटी 75 लाख रुपयाचे नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. व नांदेडमधील जे 145 शेतकरी आहेत त्यांना 20 कोटी 80 लाख रुपयाची भरपाई या GRच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे. अमरावती विभागातील जे आहे ते यवतमाळ झालं, अमरावती झाली, बुलढाणा, वाशिम, याचबरोबर अकोला 9170 शेतकऱ्यांना 9 कोटी 17 लाख 25 हजार रुपयाचं नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. व एकंदरीत या GRमध्ये राज्यातील 2600 237 म्हणजेच की आता 26,237 शेतकऱ्यांना 34 कोटी 47 लाख 69 हजार रुपयाची ही नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता धन्यवाद.